हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आम्ही चाललोय garden ला पूर्वीला घेऊन, पु ल देशपांडे या garden ला चाललोय. तर तुम्ही असंच आमच्याशी कनेक्ट राहा व माझे व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्कीच करा. पूर्वी हाय कर, स्टे ट्यून.
मुद्दाम दाखवते.
पाऊस चालू झालाय, तुम्ही बघू शकता.
मुद्दाम दाखवते.
5 रुपये तिकीट आहे, पण इथं ऑनलाईन नाही, कॅशच लागतं. तर तुम्ही इथे येताना कॅश प्रेफर करा सोबत, ऑनलाईन नाही चालत. पर पर्सन 5 रुपये. तर खूप छान असं garden आहे, इथे येऊन मन प्रसन्न झालं. वाव. खूप छान असं व्ह्यू आहे. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी ॲक्टिव्हिटीज ते आहेत, पण ते बाहेरच्या साईडला आहेत. वा, इथे पक्षी बसलेत.
पाऊस चालू झालाय, त्यामुळे आम्ही लवकरच बाहेर आलो. आता आम्ही चाललोय माझे haircut करायचे त्यासाठी.
Hi guys.
काय घेतले दाखवतो.
स्टिकर्स.
कशाचे स्टिकर आहे?
आणि सॉरी सॉरी.
ॲनिमल आहे का?
हे बघ इथे.
तर आमचं shopping झालेलं आहे व मी haircut ही करून घेतलेला आहे, पण दिसत नसेल. आमचा मोबाईल स्विच ऑफ पडलेला आहे, त्यामुळे आम्ही काही शूट केलं नाही. आता डीमार्ट मधून काय काय shopping केले किंवा काय काय खरेदी केले ते तुम्हाला घरी गेले. पूर्वी काय काय घेतलं आपण डीमार्ट मधून सांग.
मला नाही येत.
काय किती आठवतंय ते सांग.
माझं चॉकलेट घेतलं, स्टिकर घेतलं, अजून
हा, इकडे बघून बोल ना.
काय घेतलं?
आपण काय काय केलं आज?
आज आम्ही आईस्क्रीम खाल्लो, वडापाव खाल्लो, चहा पिलो. अजून सकाळपासून ती त्याच डिमांडमध्ये फिरत राहिलो, सामान घेतलं,
कुठे गेलेलो आपण आज? डेट्स घेतलेत.
ज्यूस, बिस्किट. ते कुठले बिस्किट आणले? तर हा कॉकरोच मारण्यासाठी घेतलेला आहे. बघा, मॅगी घेतलेला आहे.
अजून काय?
बघा, भरपूर सारे बिस्किट घेतलेले आहे. बघा बघा, अजून बिस्किट आहेत बघा. हा पेनचं पॉकेट घेतलेलं आहे. हे काजू घेतलेला आहे. हे बघा काय घेतलेलं आहे.
कोकम.
कोको मॅन, पिझ्झा सॉस, ketchup. हे बघा आपलं बिल दो, बघा दोन दोन बिल.
घासणी.
भांडे घासण्यासाठी. बघा, पापड, हे काय आहे?
मोठ्यानं बोल ना.
फरशी पुसण्यासाठी.
हार्पिक आहे ते.
हार्पिक घेतलाय. हे बघा, तिथे पॅन घेतलेला आहे डीमार्टमधून. लाल मिरची घेतली आहे.
शेवायचं.
शेवाळे घेतलेला आहे. अजून एक घेतलेला आहे. हे जिरा. बघा, संतूर साबण. विम मोठं पॅकेट घेतलेलं आहे, तर दोन दोन आहे. काजू झालं. अजून हे तांदूळ.